नमस्कार, मी श्रीमती अश्विनी वसंत आपेट, सहाय्यक वनसंरक्षक बुलढाणा. नऊ एप्रिल दोन हजार बावीस रोजी सकाळी आम्हाला बातमी मिळाली की वनपरिक्षेत्र बुलढाणा अंतर्गत येणाऱ्या गुम्मी बीटामध्ये वनखंड क्रमांक तीनशे चव्वेचाळीसमध्ये दोन बिबट मृत अवस्थेत आढळलेले आहेत. बातमी मिळताच श्रीमती स सरोज गवस मॅडम, उपवनसंरक्षक बुलढाणा, परत मी स्वतः A C F Ashwini Apet, सहाय्यक वनसंरक्षक बुलढाणा, माझ्यासोबत वनपरिक्षेत्राचा staff Abhijit Thakare R F O आणि इतर सर्व स्टाफ मिळून आम्ही जागेवरती जाऊन पाहणी केली असता प्रथमदर्शनी आम्हाला असे आढळून आले की बक तिथे बकरी मृत अवस्थेत होती आणि बकरीवरती विषबाधा करून दोन बिबट मृत झालेले आहेत. त्यानंतर आम्ही पुढे जाऊन परत त्याच्यामध्ये तपासणी केली. तपासणी केली असता असे आढळले की खरोखरच हे विषबाधेनंच हे दोन बिबट मृत झालेले आहेत. मग संबंधित बिबटचा आम्ही पी एम केला. पी एम केल्यानंतर त्याचे जे अवयव आहेत ते आम्ही लॅबोरेटरी इथे प्रयोगशाळा इथे पाठवलेत पुढील तपासणीकरिता. आणि पुन्हा तपास केल्यानंतर असे आढळून आले की त्याच्या शंभर मीटरच्या पेरीफेरीमध्ये राहणारा सुनील रामदास दांडगे, वय सदोतीस, राहणार गुम्मी, या याची शेळी बिबट यांनी अटॅक करून मारली होती आणि त्याचा राग मनात ठेवून त्याने संबंधित शेळीवरती विषबाधा केली आणि त्याच्यामुळे बिबट यांचा मृत्यू झाला. सदर आरोपीला आम्ही कस्टडीमध्ये घेतलं, विचारणा वगैरे केली तर त्यांनी त्याचे कबुली जबाब आम्हाला दिला आणि आज रोजी आम्ही त्याला कोर्टात सादर केलं तर न्यायालयाने आम्हाला वनकोठडी, एका दिवसाची वनकोठडीसुद्धा देखील दिली. पुढील तपास पुढे सुरू आहे.
आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता आहे का?
हो, शक्यता दिसून येते, कारण हे एकटा माणूस एवढं काम करू शकणार नाही, त्यामुळे आरोपी नक्कीच त्याच्यासोबत कोणी ना कोणी असेलच.